नमस्कार, मी Kavita Patil, Kavita Patil रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. स्वाद आणि आरोग्याचा परिपूर्ण संगम. आजच्या व्हिडिओमध्ये आपण चार प्रकारच्या स्वादिष्ट आणि आरोग्यदायी अशा सूपच्या रेसिपी पाहणार आहोत. अतिशय साध्या, सोप्या, अगदी रेस्टॉरंट स्टाईल घरच्या घरी कशा बनवायच्या आहेत, चला तर मग सुरू करूयात. सूपचा पहिला प्रकार पाहूयात, स्वीट कॉर्न सूप. यासाठी कढईमध्ये एक टेबलस्पून तेल टाकायचं आहे. बारीक चिरलेला लसूण, बारीक चिरलेलं आलं, बारीक चिरलेला ओला कांदा दोन मिनिटं छान असं परतून घ्यायचं आहे. यानंतर यामध्ये बारीक चिरलेले गाजर, बारीक चिरलेले कांद्याची पात आणि थोडे स्वीट कॉर्न्स टाकायचे आहेत आणि पुन्हा हे एक दोन मिनिटं छान परतवून घ्यायचं आहे. पुन्हा मिक्सरच्या भांड्यामध्ये काही स्वीट कॉर्न पाणी घालून याची पेस्ट बनवून ही यामध्ये ॲड करायची आहे. पुन्हा एक दोन मिनिटं याला छान असं शिजवल्यानंतर यामध्ये गरम पाणी मिक्स करायचं आहे. आपल्याला याचा जेवढा थिकनेस हवा आहे त्या प्रमाणात पाणी वापरायचं आहे. दहा मिनिटं मध्यम आचेवरती छान असं शिजवून घ्यायचं आहे. यानंतर या ठिकाणी टेस्टनुसार मीठ वापरायचं आहे. बारीक चिरलेली हिरवी मिरची, एक टेबलस्पून काळी मिरी पावडर वापरायची आहे. त्याचबरोबर कॉर्नफ्लॉवरची पेस्ट मिक्स करायची आहे. आपल्याला जेवढा दाटसरपणा हवे आहे त्या प्रमाणात एक कॉर्नफ्लॉवरची पेस्ट मिक्स करायची आहे. वरून कांद्याची पात बारीक चिरून टाकायची आहे. या ठिकाणी तयार आहे आपलं स्वीट कॉर्न सूप. यानंतर सूपचा दुसरा प्रकार आपण पाहणार आहोत, लिंबू आणि कोथिंबीर सूप. हे सूप अतिशय हेल्दी असून वजन कमी करण्यासाठी सुद्धा उपयोगी आहे. चला तर पाहूया हे सूप कसं बनवायचं आहे. यासाठी पॅनमध्ये किंवा कढईमध्ये एक टेबलस्पून तेल टाकायचं आहे. एक टेबलस्पून बारीक चिरलेला लसूण, एक टेबलस्पून बारीक चिरलेलं आलं मिनिटभर परतवायचं आहे. यानंतर यामध्ये एक कप बारीक चिरलेला कांदा, एक कप बारीक चिरलेले कोथिंबीरीचे कोवळे देठ घ्यायचे आहेत. त्याचबरोबर एक वाटी या ठिकाणी बारीक चिरलेलं गाजर घ्यायचं आहे. एक वाटी बारीक चिरलेला कोबी, एक वाटी कांद्याची पात आणि एक वाटी स्वीट कॉर्न घालायचे आहेत. दोन मिनिटं छान याला वाफ येऊ द्यायची आहे. यानंतर तीन ते चार कप गरम पाणी मिक्स करायचं आहे. टेस्टनुसार मीठ टाकायचं आहे. अर्धा टेबलस्पून काळी मिरी पावडर टाकायची आहे. आता हे दहा मिनिटं छान असं याला उकळी येऊ द्यायची आहे. दहा मिनिटांनंतर यामध्ये एक टेबलस्पून कॉर्नफ्लॉवर आणि पाव कप पाणी घ्यायचं आहे. याची छान अशी पेस्ट बनवून घ्यायची आहे आणि ही यामध्ये मिक्स करायची आहे. आपल्याला जेवढ्या प्रमाणात याचा थिकनेस हवा आहे तेवढ्या प्रमाणात ही थोडी थोडी मिक्स करत राहायचं आहे. पुन्हा एक दोन मिनिटं हे छान असं शिजू द्यायचं आहे.
यानंतर यामध्ये भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आहे. त्याचबरोबर लिंबाचा रस आपल्या आवडीनुसार टाकायचा आहे. गॅस बंद करायचा आहे. तर या ठिकाणी तयार आहे आपलं आता वजन कमी करण्यासाठीचं छान असं लिंबू आणि कोथिंबीरचं सूप. नक्की हे सूप पण तुम्ही ट्राय करा. सूपचा तिसरा प्रकार नाचणीचं सूप. अतिशय हेल्दी आणि अतिशय सोपं असं हे सूप कसं बनवायचं पाहूयात. यासाठी पॅनमध्ये एक टेबलस्पून तूप टाकायचं आहे, अर्धा टेबलस्पून जिरा, एक टेबलस्पून बारीक चिरलेलं आलं, एक कप बारीक चिरलेलं गाजर, एक कप बारीक चिरलेला ओला कांदा. दोन मिनिटं छान असं परतून घ्यायचं आहे. यानंतर यामध्ये तीन कप गरम पाणी मिक्स करायचं आहे. टेस्टनुसार मीठ टाकायचं आहे. एक टेबलस्पून काळी मिरी पावडर टाकायची आहे. पाच मिनिटं छान असं याला उकळी येऊ द्यायची आहे. पाच मिनिटांनंतर बारीक चिरलेलं मशरूम यामध्ये मिक्स करायचं आहे. पुन्हा एक पाच मिनिटं छान असं हे शिजू द्यायचं आहे. यानंतर एका बॉल्समध्ये थोडं पाणी घेऊन यामध्ये नाचणीचं पीठ मिक्स करायचं आहे. व्यवस्थित असं हे एकसारखं याची पेस्ट बनवून घ्यायची आहे, जेणेकरून याच्या गुठळ्या बनणार नाहीत. आता ही पेस्ट आपण या सूपमध्ये मिक्स करायची आहे आणि तोपर्यंत हे छान असं ढवळत मंद आचेवरती शिजू द्यायचं आहे, जोपर्यंत हे असं दाटसर येत नाही. दोन ते तीन मिनिटांमध्ये छान असं हे सूप आपलं तयार होतं. आवश्यकता वाटल्यास आणखी आपण यामध्ये थोडं गरम पाणी मिक्स करायचं आहे. तयार आहे आपलं हे नाचणीचं सूप. तर नक्की अशा प्रकारचं हेल्दी सूप नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. यानंतर सूपचा चौथा प्रकार पाहणार आहोत, मंचाव सूप. हे सूप बनवण्यासाठी गॅसवरती पॅन किंवा कढई ठेवायची आहे. यामध्ये तेल गरम करून यामध्ये आलं लसूण पेस्ट, बारीक चिरलेली मिरची, बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेली कोबी, बारीक चिरलेलं गाजर, शिमला मिरची, ओल्या कांद्याची पात, त्याचबरोबर मशरूम टाकायचा आहे. दोन मिनिटं हे छान परतून घ्यायचं आहे. टेस्टनुसार मीठ टाकायचं आहे. थोडंसं चिली फ्लेक्स टाकायचे आहेत, सोया सॉस टाकायचा आहे, व्हिनेगर टाकायचं आहे, टोमॅटो केचप टाकायचा आहे, त्याचबरोबर रेड चिली सॉस पण टाकायचा आहे. आता यामध्ये गरम पाणी मिक्स करून छान उकळी येऊ द्यायची आहे. एक टेबलस्पून कॉर्नफ्लॉवर, पाव कप पाणी घ्यायचं आहे. यामध्ये याची पेस्ट बनवून यामध्ये मिक्स करायची आहे. वरून कोथिंबीर टाकायची आहे. तयार आहे आपलं मंचाव सूप.